5 जूनला मैदान होते MM नाना यांच्या वाढदिवसानिमित्त. त्या मैदानामध्ये सगळ्यांचा लाडका बैल येणार आहे आणि टॉपचे पैरे आपण बघूया. टॉपचे 5 पैरे. एक नंबरचा पायरा सगळ्यात मोठा पायरा, बैलगाडा क्षेत्रातला देव बकासुर आणि त्याच्यासोबत पळणार आहे घोटचा सर्जा. एक पैरे अंदाजित आहेत, पैरे चेंज पण होऊ शकतात. 2 नंबरचा पायरा मथुरचा आपण घेऊया. मथुरचा पायरा कोणावर असू शकतो? मथुरचा पायरा हा असू शकतो कॉकटेल, सुंदर उर्फ कॉकटेल. हे जोडी पळणार, कारण खूप दिवस झाले ही जोडी पळालेली नाही. नक्कीच ही जर पळाली गाडी तर गुलाल हा फिक्सच आहे, कारण तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस मथुर उजव्या खांदी पळतो त्यावेळेस एक चांगलं स्पीड लागतं आणि तुम्हाला माहिती आहे कॉकटेल तर दोन्ही खांदी पळतो. परंतु असू द्या, हा 2 नंबरचा पायरा होता. 3 नंबरचा पायरा छत्रपती संभाजीनगरचा आहे. तोच बैल महाराज आणि लखन ही जोडी पळणार आहे. छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि अमरावती एक्सप्रेस महाराज ही जोडी पळू शकते. एक अंदाजित पैरे आहेत, पैरे चेंज पण होऊ शकतात. घरणिकेचा राजा, जो गरिबाचा बैल म्हणतात, जी गाडी कोणाला मरत नाही तो राजा मारतो, त्या राजाचा पायरा कोणासोबत असू शकतो? तो राजा असू शकतो बाईजासोबत. तोच बाईजा दैवत गोवेकर यांचा, कारण तुम्हाला माहिती आहे या मैदानात राजाच्या भागात मैदान होते पेठमध्ये, पेठ नाकामध्ये. नक्कीच राजा कमबॅक करेल आणि राजा कमबॅक करतोच. तो बैल धुमाकूळ घालतोय बैजा नावाचा. नक्कीच आता दुसरा पायरा आपण बघूया. सगळ्यांचा लाडका बैल वेगाचा शेवट सर्जा, तो कुणासोबत पळू शकतो? त्याचा पायरा होऊ शकतो मला वाटतं अंदाजित 22-11 पिस्टन, कारण ही जोडी जर पळाली तर गुलाल हा फिक्सच असतो आणि गाडी जर मधनं आली तर एक नंबर कोण नाही रोखू शकत या जोडीला. नक्कीच आता राहिला पायरा सगळ्यांचा लाडका बैल. एक त्या बैलानं सबंध महाराष्ट्रात वेड लावलंय असा बैल छत्रपती संभाजीनगरचा राजा. राजा कोणासोबत पळू शकतो? राजा पळू शकतो अर्जुनसोबत, कारण तुम्हाला माहिती आहे अर्जुनला पण चांगलं स्पीड आहे. नक्कीच अर्जुन आणि राजा जर ही जर पायरा झाला तर गाडी गुलालात असणार, 100% असणार. हे होते काय टॉपचे पैरे. जर तुम्हाला जर काय माहीत असतील पैरे तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा मला, आणि पैरे चुकीचे असतील किंवा सत्य असतील ते पण सांगा तुम्ही. धन्यवाद.